Maharashtra राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री Ajit Pawar साहेब यांचं दुःखद निधन झालेलं आहे. आज सकाळी बारामतीमध्ये विमानात लँडिंग क्रॅश होऊन दादांचं दुःखद निधन झालंय. आपल्याशी बोलण्यासाठी गेले कित्येक वर्ष दादांसोबत ज्यांनी परभणी जिल्ह्यामध्ये काम केलेलं आहे, दादांच्या मार्गदर्शनाने काम केलेलं आहे, असे जिल्हा भाजपचे जिल्हाध्यक्ष Suresh Bhumre साहेब उपस्थित आहेत. दादांचं दुःखद निधन झालंय. तुम्ही गेले कित्येक वर्ष दादांसोबत काम केलेलं आहे, काय तुमच्या तुमच्या आठवणी आहेत?
आज महाराष्ट्रासाठी फार मोठा काळा दिवस आहे. महाराष्ट्राचे लोकनेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं अपघाती निधन म्हणजे फार धक्कादायक घटना आहे. असा लोकनेता होणे नाही. मी राष्ट्रवादीचा तालुका अध्यक्ष असताना दादासोबत अनेक वेळेस माझा संबंध आला, अनेक बैठकीमध्ये मुंबईमध्ये संबंध आला. कार्यकर्त्याच्या पाठीमागं एक नेता कसा असतो आणि सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला ताकद कसा एक नेता देतो, याचं उदाहरण म्हणजे अजितदादा होते. अनेकांना आमदार, खासदार, मंत्री करण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये अजितदादा पवार साहेबांनी केलेलं आहे. कार्यकर्त्याला जीवापाड प्रेम करणारा आणि ताकद देणारा नेता म्हणून ओळख अजितदादाची होती. रोखठोक वागणं, वेळेचे पक्के होते. अनेक प्रसंग माझ्यासमोर त्यांच्या माझ्यासोबत घडलेल्या घटना आहेत की अजितदादा वेळेला फार महत्त्व देत होते. आज फारच वाईट दिवस आहे. खरंच आम्ही फार धक्का बसलेला आहे. प्रचारामध्ये असताना अचानक आम्हाला फोन येतो की असं असं झालं, विश्वास बसला नाही. जेव्हा मोबाईल उघडून बघितला तर फार मोठा धक्का आणि महाराष्ट्रासाठी फार मोठी हानी आहे. अशी असा नेता होणे नाही. मी त्यांना भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून आणि भुमरे परिवाराच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. नक्कीच हे दुःख भरून न निघणार आहे. महाराष्ट्रातील जनतेला या दुःखातून सावरायचं. मी पण फार माझ्या पण भावना फार भयंकर आहेत. भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझ्याकडे शब्द नाही, एवढेच बोलतो. धन्यवाद.